संगमेश्वर येथील कसबा गावातील सरदेसाई वाडा याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांसोबत घात झाला. इथे येताच अंगावर शहारे आले. अनेक इतिहासकालीन घटनांचे विचार मनात फिरू लागले. शेख निजाम उर्फ मुकरब खान याला औरंगजेबाने मुकरब खान हा किताब दिला होता. हा मुकरब खान व त्याचा मुलगा इखलास खान कोल्हापूरला तळ ठोकून बसले होते. मुकरब खान व त्याचा मुलगा इखलास खान 1,500ची फौजेसह कोल्हापुरातून आंबाघाट मार्गे संगमेश्वरला निघाले. त्यांना गणोजी आणि कान्होजी शिर्के व नागोजी माने यांनी मार्ग दाखवला. ही फौज पन्हाळ्यावरील मेटकरांनी पाहिली.
तुम्ही दिले
500 घोड्यांची फौज घेऊन मलोजी आपले दोन चिरंजीव संताजी आणि बहिर्जी यांच्यासह संगमेश्वरकडे दौडू लागले. कोल्हापूरशिवाय गनिमांचा जवळ तळ नाही आणि एवढ्या रात्री अवघड घाटातून येण्याची गनिमांची बिशाद नाही असे महाराजांना वाटले. मात्र आपलीच माणसं गनिमांना वाट दाखवित आहे याची कल्पना महाराजांना नव्हती. पहाटेच्या वेळी मलोजी वेळेवर वाड्यात पोहोचले. मात्र त्यांच्या पाठोपाठच मुकरब खान आणि इखलास संगमेश्वरच्या वेशीत घुसले. रायाजी महाराजांना म्हणाले, महाराज तुम्ही इथून बाहेर पडा. मात्र महाराजांनी गनिमांशी लढायचे ठरवले आणि लढण्यासाठी वाड्याबाहेर पडले. अर्जोजी, मलोजी, संताजी, बहिर्जी सर्वजण अटीतटीने लढत होते. मलोजींनी घोडा काढला आणि महाराजांना म्हणाले, नावडी नदी जवळ करा आणि इथून निघा, आम्ही जीवाची बाजी लावू. संगमेश्वरच्या बाहेर पडण्याचे सर्व मार्ग रोखले गेले होते. महाराजांच्या हुकुमाप्रमाणे संताजी आणि बहिर्जी रायगडावर पोहोचले. अर्जोजी निसटले, त्यांनी कराडकडे कूच केली. राया आमता मात्र पकडले गेले. महाराज आणि कवी कलश यांचे हात दोरखंडांनी आवळण्यात आले. त्यांना घोड्यावर लादण्यात आले. सरदेसाई वाड्यापासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या नावडी नदीकाठी महाराज कैद झाले आणि येथूनच त्यांना अहमदनगर येथील बहादूरगडाकडे नेण्यात आले. बहादूरगडाच्या दरबारी पेश करण्यापूर्वी निघाली होती तशाच धिंडीने आणि तशाच वेशात पुन्हा महाराजांना आणि कवी कलश यांना कोरेगाव जवळच्या तुळापूर ठाण्यालगतच्या वडू बुद्रुकात बंदोबस्ताने आणण्यात आले. इथेच होता संतश्रेष्ठ ज्ञानोबा आणि तुकोबा यांचे संतबोल ऐकून पुलकित झालेल्या इंद्रायणी, भामा, भीमा यांचा पवित्र पावन त्रिवेणी संगम. प्रत्येक सजेचा पहिला अंमल कवी कलशांवर करण्यात आला, जेणेकरून राजांचे मन कचावे, मनोधैर्य ढळावे. या संगमकाठी कवी कलशांची आणि संभाजी महाराजांची जीभ सांडशीने बाहेर खेचून वडू बुद्रुकाच्या तापत्या धुळीत फेकून दिले.
तप्त सलाखा डोळ्यात खुपसण्यात आली. डोळे व जबान पडल्यापासूनचा 12वा दिवस उगवला. याच ठिकाणी 11 मार्च 1689 रोजी महाराजांना क्रूरपणे ठार करण्यात आले. शरीराचे तुकडे करून नदीच्या परिसरात टाकले गेले. ज्या पावन संगमावर संत ज्ञानेश्वरांनी, संत तुकोबांनी आपली गाथा रचली, त्या संगमात धर्मरक्षणासाठी रक्ताच्या करंजलाने रचली गेली राजगाथा, एक शंभूगाथा. आपले धाकले धनी छत्रपती श्री धर्मवीर संभाजी महाराजांना मानाचा मुजरा.